नमस्कार, टेक मराठी raghu यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची व आनंदाची अपडेट आहे. जर तुम्ही शेततळ्यासाठी अर्ज केला असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. सन 2023-24मध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरता 40 कोटी निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा हा महत्त्वपूर्ण GR आला आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यास 19 ऑगस्ट 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यामध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने दिनांक 18 नोव्हेंबर 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. आता मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबरच वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्तरीकरण, हरितगृह उभारणे व शेडनेट हाऊस उभारणे या घटकाकरता अनुदान वितरित करण्यात येते. तर पुढे आपण सविस्तर अपडेट पाहूया. वित्त विभागाच्या दिनांक 12 एप्रिल 2023 रोजीच्या परिपत्रकानुसार मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत अर्थसंकल्पीय तरतुदीच्या 70%च्या निधी मर्यादेत रुपये 350 कोटी निधीची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेकरता सन 2023-24मध्ये अर्थसंकल्पीय अंदाज वाटप आणि सनियंत्रण प्रणालीवर बीम्स प्रणालीद्वारे दिनांक 26 एप्रिल 2023 व 25 ऑक्टोबर 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये एकूण 100 कोटी निधी आयुक्त कृषी यांना वितरित करण्यात आला आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. कृषी आयुक्तालयाकडून संदर्भ क्रमांक 7 अन्वये प्राप्त मागणीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरता 40 कोटी निधी वितरित करण्याबाबत या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे याच्याकरता वितरित जो निधी आहे तब्बल 40 कोटी हा वितरित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयान्वये वितरित निधी खालील लेखाशीर्षक म्हणजे सन 2023-24च्या मंजूर तरतुदीनुसार खर्ची करून टाकावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.